नमस्कार मुलांनो, Anjuman Islam Abdul Azim Khatkate English Secondary School या शाळेच्या यूट्यूब चॅनेलवर मी उषा रेवाळे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मुलांनो, आपण इयत्ता नववी विषय मराठीमधील एक पाठ बघत आहोत. पाठ अकरा, आभाळातल्या पाऊलवाटा. या पाठाचा आज आपण भाग चौथा बघणार आहोत. चला तर मग पाठास सुरुवात करूया. पक्ष्यांच्या स्थलांतराचे अनेक प्रकार पाडता येतील. हिमालयासारख्या पर्वतरांगांमध्ये राहणारे पक्षी थंडीत खाली दरीत अथवा सखल भागात उतरतात आणि उन्हाळ्यात परत वर सरकतात. त्यांचा एकूण प्रवास काही किलोमीटरचाच असतो. मुलांनो, या मागच्या भागात आपण बघितलं की पक्षी स्थलांतर संस्था कशा प्रकारे कार्य करते. आता आज आपण काय बघणार आहोत मुलांनो, की पक्ष्यांच्या स्थलांतराचे अनेक प्रकार पडतात. जसं मुलांनो, आपण जर आपलं किंवा मनुष्यांचं उदाहरण घेतलं तर आपण देखील स्थलांतर करतो. त्याचेही वेगवेगळे प्रकार असतात. कधीकधी आपण तात्पुरत्या काळासाठी स्थलांतर करतो, कधीकधी आपण कायमचे स्थलांतर करतो. तर अशाच प्रकारे मुलांनो, हे जे पक्षी आहेत ना, त्यांच्या स्थलांतराचे देखील प्रकार पडतात. आता इथे काय बरं सांगितलंय की हिमालयाच्या पर्वतरांगात, म्हणजे आपल्याला माहिती आहे मुलांनो की हिमालयामध्ये खूप बर्फवृष्टी होते. मग अशा वेळी जेव्हा खूप जास्त बर्फ पडतो, या पक्ष्यांना स्वतःचे त्या बर्फापासून संरक्षण करणे अतिशय आवश्यक असते. मग काय होतं, मग हे जे पक्षी आहेत ते खाली किंवा सखल भागात, खाली दरीत किंवा सखल भागात ते उतरतात. म्हणजे अशा ठिकाणी ते लपून बसतात किंवा अशा ठिकाणी ते खोल दरीत खाली जागा शोधतात की जिथे त्यांचे बर्फापासून काय होईल मुलांनो, संरक्षण होईल. आणि उन्हाळ्यात ते परत वर सरकतात आणि उन्हाळ्यात ते आपल्या पूर्वीच्या जागी जातात आणि त्यांचा जो हा प्रवास आहे तो काही किलोमीटरचाच असतो. अनेकदा दुष्काळ, महापूर अथवा बर्फवृष्टीमुळे एखाद्या प्रांतात अन्न मिळेनासे झाले की पक्षी तो प्रांत सोडून तात्पुरते दुसरीकडे जातात. मुळात अन्नाचे दुर्भिक्ष ही स्थलांतरामागची मूळ प्रेरणा आहे. पक्ष्यांना थंडी वाऱ्याची फारशी काळजी नसते. अन्नाचा पुरेसा पुरवठा असेल तर पक्षी बर्फाळ प्रांतातही व्यवस्थित जगू शकतात. आता मुलांनो, इथे काय सांगतात बघा लेखक की अनेकदा दुष्काळ, महापूर अथवा बर्फवृष्टी. मुलांनो, आपल्याला तर माहितीच आहे की आपण देखील अनेकदा दुष्काळ किंवा महापूर अशा ज्या नैसर्गिक आपत्ती जेव्हा येतात तेव्हा मनुष्यांना देखील एक जागा सोडून दुसरीकडे जावेच लागते. दुष्काळामध्ये आपल्याला अन्न पाणी मिळणे खूप कठीण होते. महापूर किंवा सुनामी अशा जेव्हा नैसर्गिक आपत्ती मानवासमोर येतात, यावेळेला जेव्हा त्यांना अन्न मिळत नाही, पाणी मिळत नाही, अशा वेळी तिकडची लोकं काय करतात मुलांनो, स्थलांतर करतात. त्याचप्रमाणे पक्षी देखील मुलांनो जर एखादी दुष्काळ पडला किंवा महापूर झाला आणि त्या ठराविक भागात जर त्यांना अन्न मिळेनासे झाले नाही तर ते मात्र काय करतात, एका प्रांत सोडून दुसऱ्या प्रांताकडे जातात. बर्फवृष्टी हे देखील मुलांनो एक कारण आहे की ज्यामुळे पक्षी काय करतात, स्थलांतर करतात. परंतु इथे काय सांगितले बघा की अन्नाचे दुर्भिक्ष. आता मुलांनो अन्नाचे दुर्भिक्ष म्हणजे काय, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो की स्कॅरसिटी किंवा शॉर्टेज ऑफ फूड. त्यांना जेव्हा अन्न मिळत नाही तेव्हा मात्र हे पक्षी काय करतात, स्थलांतर करतात. म्हणजे मुलांनो अन्नाचे दुर्भिक्ष ही स्थलांतराची त्यांची मूळ प्रेरणा आहे. थंडी वाऱ्याची त्यांना फारशी काळजी नसते, परंतु जर त्यांना अन्नच मिळालं नाही किंवा अन्नाचा पुरवठा जर कमी झाला तर मात्र ते काय करतात, स्थलांतर करतात. एरवी दोन ते पाच हजार मीटर उंचीपर्यंत सापडणारे हिमकाक पक्षी एव्हरेस्ट चढणाऱ्या गिर्यारोहकांच्या मागे मागे साडेआठ हजार मीटर म्हणजे सुमारे सत्तावीस हजार फुटापर्यंत असल्याची नोंद आहे. एवढ्या उंचीवर या पक्ष्यांना बर्फ, थंडी आणि हवेची कमी होत जाणारी घनता याचा कोणताही प्रकारे त्रास असलेला दिसत नाही. हिवाळ्यात पक्षी दक्षिणेकडे स्थलांतर करतात ते थंडीमुळे नाही तर बर्फ पडून अन्न शोधणे कठीण झाल्यामुळे. आता मुलांना इथे काय सांगितलं बघा की जे गिर्यारोहक असतात, आपल्याला माहिती आहे की जे डोंगर किंवा पर्वत चढून वरती जातात त्यांना गिर्यारोहक असं म्हणतात. तर कधी कधी काय होतं बघा मुलांनो, हे जे पक्षी आहेत त्यांना जेव्हा अन्न मिळत नाही तर अशा वेळी जेव्हा ते बघतात की हे सगळे मनुष्य ना किंवा गिर्यारोहकांना जेव्हा बघतात तर हे जे हिमकाक पक्षी आहेत, आता हिमकाक म्हणजे मुलांनो बर्फाळ प्रदेशात राहणारा हा पक्षी आहे. मग हे एक अन्नाच्या शोधात काय करतात, या जे गिर्यारोहक आहेत त्यांच्या मागे मागे ते जातात आणि किती उंचीपर्यंत जातात मुलांनो, तर दोन ते पाच हजार मीटर उंचीपर्यंत हे जे हिमकाक पक्षी आहेत ते एव्हरेस्ट चढणाऱ्या या गिर्यारोहकाच्या मागे ते जातात. ते सत्तावीस फुटापर्यंत असल्याची नोंद आहे. म्हणजे अन्न मिळण्यासाठी किंवा अन्न मिळाले नाही तर ते मिळवण्यासाठी ते इतके उंचपर्यंत ते काय करू शकतात मुलांनो, स्थलांतर करतात. आणि पुढे काय सांगितले बघा की इतक्या उंचीवर या पक्ष्यांना बर्फ, थंडी आणि हवेची कमी होत जाणारी घनता याचा कोणत्याही प्रकारे त्रास होत असलेला दिसत नाही.
फक्त या अन्नासाठी, अन्न मिळवण्यासाठी हे इतक्या उंचापर्यंत प्रवास करतात. आणि हिवाळ्याच्या दरम्यान हे पक्षी काय करतात तर दक्षिणेकडे स्थलांतर करतात. तर थंडीमुळे नाही तर बर्फ पडून अन्न शोधणं कठीण झाल्यामुळे. म्हणजे मुलांनो, हिवाळ्यात जेव्हा इथे अतिशय बर्फवृष्टी होते अशा वेळी मात्र हे जे एव्हरेस्ट किंवा हिमालयात राहणारे जे पक्षी आहेत ते काय करतात मुलांनो, दक्षिणेकडे स्थलांतर करतात. पण याचे मूळ कारण काय आहे की जास्त बर्फवृष्टी झालेली आहे म्हणून ते स्थलांतर करत नाही, तर अतिबर्फवृष्टीमुळे त्यांना जेव्हा अन्न मिळत नाही या वेळेला ते काय करतात, स्थलांतर करतात, दक्षिणेकडे स्थलांतर करतात. तर मुलांनो, आपण या पाठामध्ये किंवा या भागामध्ये काय बघितलं की पक्षी स्थलांतराचे अनेक प्रकार आहेत आणि हे जे पक्षी स्थलांतर करतात त्याचे मूळ कारण म्हणजे मुलांनो अन्नाचे दुर्भिक्ष. त्यांना जेव्हा असं वाटतं की आपल्याला अन्न मिळणार नाही किंवा अन्न कमी पडत आहे यावेळेस मात्र ते काय करतात, स्थलांतर करतात. धन्यवाद मुलांनो.